काय मग तुम्ही ही भाजी कधी खाल्ली आहे का? पटापट सांगा कमेंटमध्ये की या भाजीचं नाव काय आहे. तर ही भाजी मी इथे घेतलेली आहे पाव किलो. सोबतच मी इथे एक वाटण तयार करून घेणार आहे. त्याच्यामध्ये लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत, दोन सुक्या लाल मिरच्या आणि हिरव्या मिरच्या आणि जिरं टाकून असं जाडसरच वाटून घेतलं आहे. एका पॅनमध्ये तेल टाकून घेतलं, मोहरी टाकून घेतलं. जिरं मी आधीच वाटलं आहे त्याच्यामुळे आता जिरं वापरलेलं नाही आहे. बारीक चिरलेला कांदा चांगला परतून घ्यायचा. नंतर हे वाटून घेतलेली पेस्ट आहे ना, ही चांगली अशी परतून घ्यायची. असं जाडसर वाटून घ्यायचं, खूप जास्त बारीक नाही वाटलं आहे. आणि हळद टाकून घ्यायची, सोबतच मीठ टाकून घ्यायचं. खूप जास्त मसाले याला लागत नाही. आणि जी आपण भाजी घेतली होती ती ना आधी स्वच्छ धुवून घ्यायची. चांगले तीन चार पाण्याने धुवायला लागतं, कारण ती मातीत असते त्याच्यामुळे त्याला जास्त माती लागलेली असते. नंतर चांगली परतून घ्यायची मसाल्यामध्ये आणि मग असं वरून थोडंसं बेसन टाकून घ्यायचं आणि परत याला चांगलं असं ड्राय होईपर्यंत शिजवून घ्यायचं, म्हणजे बेसन चांगलं शिजलं पाहिजे. तर बघू शकता मस्त अशी भाजी तयार झाली आहे. वरून कोथिंबीर टाकून घ्यायची, भाकरीसोबत अप्रतिम लागते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Bye bye.